Hello guys, good morning, good morning, good morning. Somnath Pawar ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण नाक्यावर आलेलो आहे आणि बघा आमचा नाका किती हिरवागार आहे बघा. आणि ही आपली सुप्रो गाडी आणि पाठीमागं बघा सर्व गाड्या लागलेल्या आहे, लाईनशीर गाड्या लागलेल्या आहेत. हो, पाठीमागं सर्व लाईनशीर गाड्या लागलेल्या आहेत. तर आता बघूया कधी भाडं येतं आपल्याला. ओके, तर मित्रांनो, आता आपल्याला उशिरा का होईना पण दुपारी दोन वाजता भाडं लागलेलं आहे, प्लायवूड न्यायचे. तर हे बघा, आता गाडी लोड होती आता. हे बघा, या गाडीमध्ये प्लायवूड लोड होत आहे आता. आणि हे माझ्या पाठीमागं पिंपळाचं किती उंच झाड आहे बघा, खूप उंच आहे. खूप उंच झाड आहे पिंपळाचं आणि खूप जुनं आहे. तर बघा आता हा दादा प्लाय टाकतोय आता. पपई, पपईचं बघा किती मस्त झाड आहे. पपई येत आहे आता त्याला.
काही गट्टू बिट्टू लावून घ्या बरं का रे.
आणि छान परिसर आहे इथला, छान परिसर आहे इथला. बघा इकडे सगळीकडं मस्त परिसर आहे.
ते माणसं पाहायला गेलो होतो माहिती आहे का? माणसं रेडी केले, त्यांना बोललो सहाला या, मी तुम्हाला फ्लॅट घेऊन देतो.
फक्त जाताना ना सुट्टी झाली ना त्यांच्या सुट्टी व्हायच्या आधी सुपरवायझर आहे ना, तर सिमेंटचा बंदोबस्त करून पाण्याचा पाण्याचं विचारून घे.
हा.
आणि आता गाडी लोड झाली का पाच एक मिनिटात आपण निघूया इथून.
अच्छे बोलले सांगतो. इकडे एक शेड आहे.
हा, मग त्याला विचारून घे, सिमेंटचा बंदोबस्त कर.
तिकडे आहे ना खाली. पाण्याला लई जड झालं ते. कामावर गेली गाडी.
हे बघा, गाडी लोड होते बस आता.
गाडी.
तर झाली आता गाडी लोड, आता आपण निघूया. तर चला निघूया आता. चला तर आता आपण लोड झाली गाडी, निघूया. आज थोडं पुढं जाऊन परत काही थोडंसं प्लाय घ्यायचं आहे आणि मग पुढे जायचं आहे. तर बघा परत आता इथून काही परत प्लाय घ्यायच्या आहे. ह्या ज्या प्लाय आहेत त्या आणि ह्या प्लाय आणि हे सर्व घेऊन आणि डेक्कन पेट्रोल पंपाजवळ आपल्याला सोडून द्यायचं आहे. डेक्कन पेट्रोल पंप इथून एक दीड किलोमीटरवरती आहे, तिथं सोडून द्यायचं. बस हे छोटंसं भाडं आहे. तर आपण आता आलो आहे इथं खाली करण्यासाठी. बघा इथं आलो आहेत आपण आणि ते आता खाली होता इथे. तर आता खाली झाल्यानंतर आपण नाक्यावर निघूया. तर मित्रांनो आता आपली गाडी खाली झालेली आहे बघा.
तर आता आपण निघूया. तर आता आपण एक भाडं मारून आलोय आता आणि जेवण करून घेऊ आता आपण, कारण जवळपास तीन वाजत आलेले, अडीच अडीच पावणे तीन वाजत आलेले. तर जेवण करून घेऊ घेऊन या आणि बघू परत दुसऱ्या भाड्याची वाट. ओके, चला जेवण करूया मित्रांनो, जेवण करायला या. हे बघा, हा डब्याला काय बघा, छानशी मेथीची भाजी आहे आणि पोळी, शेपूची भाजी, सॉरी शेपूची भाजी आहे आणि पोळी आहे. तर आता मस्त जेवण करू आणि बघूया वाट भाड्याची. ओके, तर आता मस्तपैकी शेपूची भाजी आणि पोळी जेवण केलंय ना. आता चहा प्यायला आलो टपरीवर. तेव्हा हे आपली सोरे <laughs> सोरे द्या आम्हाला दोन कट द्या मस्तपैकी.
हा.
<laughs> मस्त चहा पिऊ आपण दोघं.
इथं थोडंसं शूटिंग करा.
हे आमच्या सोऱ्यांची टपरी आहे.
हा.
हे बघा, बऱ्याच वस्तू मिळते इथं, बिस्किट पुडे, चॉकलेट.
हा, बिस्किट खारी बिस्किट.
तर बघू आता चहा घेऊ आता आपण मस्तपैकी. <laughs> हॅलो मित्रांनो, तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आणि पाऊस पण येतोय भुरभुर. बघा वातावरण पण ढगाळ झालेलं आहे. तर मग आता दुसरं भाडं येण्याची काही शक्यता नाही आहे. तर आपण हा व्हिडिओ इथेच संपू. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट कळवा. तर मित्रांनो, हसा आणि हसत राहा. ओके.